नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. झुंज दिव्यांग संस्था व आश्रम प्रशिक्षण केंद्र येथे दिनांक 2/2/2024 रोजी नवीन बॅचेस सुरू होत आहे. ज्या दिव्यांगांनी आपली नावनोंदणी केली आहे त्यांनी 2 तारखेला संस्थेत हजर राहावे. येताना आपल्यासोबत ब्लँकेट आणि स्वतःचे कपडे घेऊन येणे. आपले सर्वांचे आधार कार्ड व UDID card लवकर आपल्या ग्रुपला शेअर करा. संस्थापक अध्यक्ष, झुंज दिव्यांग संस्था व आश्रम प्रशिक्षण केंद्र. मोबाईल नंबर 9021964741. नंबर पुन्हा एकदा 9021964741. दुसरा फोन नंबर 9011452216. नंबर पुन्हा एकदा 9011224516. धन्यवाद.